समितीरो 13 तारखेना औरंगाबाद माई बैठकेरो आयोजन करमेले छ। आणि वो कृती समितीमा हाई ठरोच की 17 सप्टेंबरेना मराठवाडा मुक्ती संग्राम दिन छ। वो दाड समाज बांधवेरे वडीती जिल्हाधिकारी कार्यालय किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालय पर आपण आंदोलन आहे, निवेदन देईल समाज बांधव से येतानी। पण पक्ष संघटना ही कोई छे, से विरुद्ध से एकत्रित आतानी, से समाज बांधव एकत्र आतानी अंगाडी आपण कृती समिती स्थापन करली छ। वो कृती समिती वडीती आपण निवेदन द्यायचं की 17 सप्टेंबर। 17 सप्टेंबर निवेदन देर बाद आपणे माहिती ठरारो की बा उदगीरेन देरो का लातूरेन देरो। इसे येतानी हम अब लातूरेन बैठक हमारे 4 वाजता छ। म्हणजे वो पाती आपण जे से साधक बाधक चर्चा करून लातूरेन देरो तो लातूरेन देरो किंवा आता देरो तो आता देरो। ई पहिल्यांदा वो कृती समिती निवेदन हे जार बाद 4 दाडेन किंवा 3 दाडेन धरणे आंदोलन करायचं। मग धरणे आंदोलन तालुका तालुका करायचं, तर चार जिल्हा चार ठिकाणी अवस्था।
कृती समिती काय तालुका द्यायचं का जिल्हा द्यायचं? तर कृती समिती
जिल्हा. जिल्हा. जिल्हा घेतो, पण आपण बदल करू शकतो. जिल्हा केचो, पण आपण बदल करू शकतो की आपल्याकडे डेप्युटी कलेक्टर ऑफिस आहे, त्याच्यामुळे आपण आताही करू शकत, लवकर उदगीरात करू शकत, देवली प्लस येऊ शकत. काय प्रकार?
संख्या जास्त येतात.
संख्या आहे ती. संख्या एखादी निवेदन देरवणा सुद्धा किमान 1500 लोक निवेदन देरवणा सुद्धा. तो अनेक ग्रुप आणि गेटअप आहे. म्हणजे वो तमार मागणी कधीतरी नोंद घेऊ. तमार मागणी 5-25 हजार जाय, 50-50 जाय तो पण यावं. पण आम्ही इतर जिल्ह्यात माही आम्ही दिटेचा तो 1000, 1500, 2500 एक लोक बैठे. अब आपणे आता थोडासा जागृती है ना, काय है ना, कमी हो गए म्हणून कदाचित. तर आपणे आता बी खूप उत्साही
आणि जे निवेदन कार्यकर्ता दिले, तालुका दिले, जिल्हा दिले जात.
तालुका स्तरीय पण दिले.
म्हणजे दिनेश म्हणजे तर
लोकांनी दिले
तालुका स्तरीय
खाली बैठक चालू.
खाली बैठक चालू छ, मंथन बैठक चालू छ.
आज 10
म्हणजे खरोखर केलं तुम्ही ना.